स्वच्छतेचे महत्त्व शिक्षकांनी विविध विषयांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पटवून द्यावे: आयुक्त अभिजीत बांगर. तुम्हाला आपले शहर कसे असावे असे वाटते? शाळेतील स्वच्छतागृह स्वच्छ असतात का? बाहेर फिरताना तुम्हाला रस्त्यावर कचरा दिसतो का? अशा अनेक प्रश्नांच्या माध्यमातून महापालिका आयुक्त अभिजीत बांगर यांनी विविध शाळांमधील मुलांसोबत आज संवाद साधला. शहर स्वच्छ ठेवणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना आपण देखील सहकार्य करणे आवश्यक आहे. रस्त्यावर कचरा टाकणे बंद झाले तर आणि तरच आपल्याला शहरातील रस्ते स्वच्छ दिसतील. यासाठी शिक्षकांनी स्वच्छता हा विषय विद्यार्थ्यांना विविध माध्यमातून समजावून सांगणे गरजेचे आहे. आपल्या परिसरातील समस्या काय आहेत याबाबत मुलांकडून जाणून घेणे महत्त्वाचे असल्याचे वक्तव्य आयुक्तांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना केले. निमित्त होते ठाणे महानगरपालिका आयोजित इंडियन स्वच्छता लीग टू पॉईंट झिरो या कार्यक्रमाच्या पारितोषिक वितरणाचे समारंभाचे. महापालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. इंडियन स्वच्छता लीग टू पॉईंट झिरो या कार्यक्रमात विविध विषयांवर सादर केलेल्या विजेत्या प्रकल्पातील विद्यार्थ्यांना आयुक्त अभिजीत बांगर यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, उपायुक्त तुषार पवार, उमेश बिरारी, अनघा कदम, वर्षा दीक्षित तसेच विविध शाळांचे शिक्षक उपस्थित होते.